मागच्या दोन ते तीन दिवसापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामधील गावांमध्ये मोठा पूर आलाय. काही लोक वाहून सुद्धा गेलीत, जनावरं सुद्धा वाहून गेलीत आणि शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. परंतु हा पाऊस अचानक का एवढा पडतोय, हा पाऊस कधी थांबेल, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतोय. I am डीचे डॉक्टर सखा सानप आज आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार. मागच्या दोन ते तीन दिवसापासून प्रचंड पाऊस अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीडमधील काही गावामध्ये पडतोय. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे सारख्या जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. नेमकं काय कारण आहे, हा पाऊस मध्येच का पडतोय, हा परतीचा पाऊस आहे का, नेमकं काय सांगाल?
तीन ते चार दिवसांपूर्वी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं होतं आणि जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र हे कोस्टल आंध्र प्रदेश आणि ओडिसाच्या किनारपट्टीला तयार होतं आणि त्याची मुवमेंट जर पश्चिमेकडे असेल तर अशा वेळी महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते. परंतु ज्यावेळी हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते उत्तर बंगालच्या उपसागरात जर तयार झालं तर महाराष्ट्रात पाऊस पडतो, परंतु तो ह्या तीव्रतेने पडत नाही आणि हेच मुख्य कारण ह्या सगळ्या अतिवृष्टीसाठी किंवा हेवी रेनफॉलसाठी होतं. तर आता ते जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते पुढं सरकत सरकत विदर्भाच्या रिजनवर ते स्थित होतं आणि त्यामुळे मान्सूनचे वारे सुद्धा सक्रिय झाले होते आणि अशा परिस्थितीमध्ये जो बाष्पयुक्त वाऱ्यांचं संकलन जे आहे ते मध्य महाराष्ट्र म्हणा किंवा मराठवाडा म्हणा या सगळ्या एरियावर होत होतं आणि म्हणूनच जास्त पाऊस आपल्याला गेल्या अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासांमध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल इथं बघायला मिळालेला आहे. आता परतीचा पाऊस जर विचाराल तर हा परतीचा पाऊस नाही आहे. जून ते सप्टेंबर हे जे महिने आहेत याला आपण मान्सूनचा महिने किंवा मान्सून ऋतू असं म्हणतो आणि ह्या सीझनमध्ये आपल्याला मान्सूनचा पाऊस पडतो. परंतु जसं आपण मान्सूनचा प्रोग्रेस म्हणतो, जसं मान्सून कधी महाराष्ट्रात येईल असं आपण म्हणत असतो किंवा पहिल्यांदा तो केरळमध्ये येतो. ॲक्च्युली बघितलं तर तो अंदमानमध्ये पहिल्यांदा येतो, नंतर केरळमध्ये आणि त्याचा प्रवास पुढे जात जात जुलैमध्ये तो राजस्थानमध्ये आलेला असतो. तसंच परतीचा प्रवास सुद्धा तस त्याच पद्धतीने उत्तरेकडनं दक्षिणेकडे असतो, म्हणजेच तो राजस्थानमध्ये पहिल्यांदा परततो, त्यानंतर मध्य प्रदेश, नंतर तो असा करत करत तो पंधरा ऑक्टोबरपर्यंत तो पूर्ण भारतातून गेलेला असतो. तर आत्ता तो राजस्थानच्या छोट्याशा रिजनमधून तो परतलेला आहे, परंतु पूर्ण भारतातून तो काय गेलेला नाही आणि महाराष्ट्रातून तर नक्कीच नाही. म्हणून आता जो पाऊस होतोय हा जी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं त्यामुळं आणि मान्सूनचे वारे सक्रिय झाल्यामुळं हा पाऊस पडलेला आहे. हा परतीचा पाऊस नसून हा मान्सूनचाच पाऊस आहे.
बरोबर सर, आता यामध्ये मला एक सांगा, तुमच्या एक नोंदणीमध्ये काही असे जिल्हे, तालुके किंवा गावं आहेत का या भागामध्ये आत्ता मागच्या अठ्ठेचाळीस तासात सगळ्यात जास्त पाऊस पडला या तीन रिजन मध्ये?
हो, नक्कीच. आता काही जे जिल्हे आहेत किनारपट्टीमधले, म्हणजे कोकण किनारपट्टीचे, तिथे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद एस्पेशली रत्नागिरीच्या वरच्या भागातले जे काही जिल्हे आहेत, राय रायगड जिल्हा असेल वगैरे, तर तिकडे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. पुणे जिल्ह्याचा जर विचार कराल तर आपलं लोहेगावमध्ये एकशे एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद काल सकाळपर्यंत झाली होती. म्हणजे परवा साडेआठपासून तर काल साडेआठपर्यंत चा जो पाऊस चोवीस तासांचा पाऊस आहे त्यामध्ये एकशे एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद तिथे झाली होती. त्याचबरोबर मुंबईचा जर विचार कराल तर कुलाबा, त्यानंतर सांताक्रूज तिथे आणि अजून बऱ्याच सबर्बन स्टेशन्सवर ऐंशी मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर पाषाण आणि शिवाजीनगरचं साठ मिलीमीटर प्रत्येकी पाऊस इतका पाऊस आपल्याला काल चोवीस तासांमध्ये दिसून आलेला आहे. परंतु जो काही पाऊस झाला आहे तो रात्री झाला आहे, म्हणजे जवळजवळ साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत परवा पाऊस इतका नव्हता, म्हणजे जवळ आठ मिलीमीटर वगैरेच होता. आणि रात्री दोन तीन नंतर पाऊस कंटिन्यू राहिला आणि सकाळपर्यंत तो जास्त झाला आहे. म्हणजे जास्त इंटेन्सिटीचा जो पाऊस आहे तो रात्री आणि कमी वेळेत तो जास्त झालेला आपल्याला दिसून येतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये असं ऐकण्यात आलंय, काही लोकांचं असं म्हणणं आहे की एका दिवसामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडलाय छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्याला जोडून शेजारी अहिल्यानगर जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, अशी काही नोंद आपल्याकडे आहे का?
ॲक्च्युली अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी वगैरे त्या एरियामध्ये खूप जास्त पाऊस पडताना आपल्याला मागील चोवीस तासांमध्ये म्हणजे परवा परवा आणि काल दिसून आलेला आहे. आणि त्याची नोंद ॲक्च्युली पाथर्डी त्या पर्टिक्युलर स्टेशनची नाही, परंतु व्हिडिओ व्हिज्युअल्सपासून दिसत आहे की खूपच जास्त पाऊस त्या एरियामध्ये दिस पडलेला दिसून आलेला आहे. अहिल्यानगरचा जर विचार कराल तर पन्नास मिलीमीटरच्या आसपासच तो पाऊस दिसतोय. परंतु कसं असतं की ज्या ठिकाणी आपलं पर्जन्यमापी आहे त्याच ठिकाणी आपल्याला ते त्याची नोंद घेता येते आणि ज्या ठिकाणी नाही आहे त्याचा आपण डायरेक्टली सांगू शकत नाही किती झालेला आहे. परंतु ज्या पद्धतीने व्हिज्युअल्स येतात, ज्या पद्धतीने समजतंय त्या पद्धतीने नक्कीच तो त्यापेक्षाही जास्त असेल असं दिसून येत आहे.
पण आता हा जो जोरदार पाऊस पडतो मागच्या दोन दिवसापासून, त्याची तीव्रता किती दिवसापर्यंत असेल, हा पाऊस कधी कमी होईल, काय आपला अंदाज आहे हवामान विभागाचा?
येणाऱ्या चोवीस तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आता आहे, कारण ते जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता कमी झालेली आहे, ते विरलं गेलेलं आहे. फक्त हवेतील चक्रीय स्थिती कायम आहे आणि यामुळे असंच वातावरण राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता येणाऱ्या दोन ते तीन दिवस तरी आता दिसून येते. परंतु कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्राचे जे घाट एरियाज आहेत तिथे नक्कीच जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आहे आणि त्यानंतर तीव्रता हळूहळू कमी होत जाईल.
सर, राजस्थानच्या काही भागातनं परतीचा पाऊस निघून गेलेला आहे. त्या दरवर्षीच्या सरासरीनुसार महाराष्ट्रात हा पाऊस आता यावर्षी कधी येईल आणि कधी परतीचा पाऊस संपेल, म्हणजे पावसाळा संपेल, काय आपला अंदाज आहे, सरासरी अंदाज काय?
राईट. आता परतीच्या पावसाची सुरुवात राजस्थानकडनं, राजस्थानच्या उत्तरी जो प्रदेश आहे तिथून दरवर्षी म्हणजे सरासरी सतरा सप्टेंबरला होणं अपेक्षित असतं.
किंवा ती सरासरी तारीख आहे आणि ती कम मागे पुढे होत असते. यावर्षी ती चौदा सप्टेंबरला तिथून त्याची सुरुवात झालेली आहे आणि आजसुद्धा अजून राजस्थानच्या अजून थोड्याशा पार्टमधून आणि हरियाणाचा थोडासा पार्ट आणि कच्छ जो एरिया आहे, गुजरातचा सौराष्ट्र कच्छचा जो एरिया आहे तिथून सुद्धा तो आज विथड्रॉ झालेला आहे किंवा परतलेला आहे. तर महाराष्ट्राचा जर विचार कराल तर पाच ऑक्टोबरला तो उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातून जातो आणि पूर्ण महाराष्ट्रातून तो दहा ऑक्टोबरपर्यंत गेलेला असतो ऑन अन ॲव्हरेज किंवा सरासरीनुसार. तर या वर्षीचा अजून ऑक्टोबर महिना पुढे आहे आणि आमचं जे फोरकास्टचं जे काय म्हणतात टाईम आहे तो पुढे आहे. तर ज्या ज्या जसजसे बदल होतील आणि जसजशा कंडिशन्स फेवरेबल असतील त्यानुसार आपण हे अपडेट्स देऊ आपण.
तर खऱ्या अर्थाने आता सध्या जो महाराष्ट्रात पाऊस पडतोय तो परतीचा पाऊस नसून हा मान्सूनचाच पाऊस आहे, पण कमी दाबाचा पट्टा किंवा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळं हा पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये या पावसाची तीव्रता हळूहळू कमी होईल आणि महाराष्ट्राला दिलासा मिळेल असंही हवामान विभागाने सांगितलेलं आहे. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.